नमस्कार, आज तांदळाच्या पिठाचे फुलं बनवणार आहे. वाळवणातील प्रकार आहे. तर त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते आता कढईत टाकून घेऊ. ह्याच वाटीने चार वाटी पाणी घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मिक्स करून घेऊ. तर आत्तापर्यंत मी दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. अजून दोन वाट्या पाणी टाकून घेऊ. एकूण चार वाट्या पाणी टाकून झालेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मगच गॅसवर ठेवायची कढई. आता यात अर्धा चमचा जिरे टाकू, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा कुटलेली लाल मिरची पावडर, अर्धा चमचा पापड खार. पापड खार नसेल तर तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकता. चवीपुरतं मीठ. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. पापड खार टाकल्यामुळे छान फुलतात, म्हणून त्यांना फुलं म्हणतात. आता कमी गॅसवर सतत ढवळत हे पीठ शिजवून घेऊ. पाच ते सहा मिनिटं झालेले आहे. अजून थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तर पीठ शिजून झालेलं आहे. एकूण दहा मिनिटं लागले शिजायला. आता गॅस बंद करून देऊ आणि याला थोडंसं गार होऊ देऊ. थोडंसं पीठ मी या भांड्यात वाटीत काढून घेणार आहे. यात मी खाण्याचा हिरवा कलर टाकणार आहे. तुम्ही पाहिजेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालणार आहे. आता कलर मिक्स करून झालेला आहे. आता याचे फुलं करून घेऊ आणि तोपर्यंत इकडे हे पीठ झाकून ठेवू. तर अशा प्रकारे हे फुलं असे टाकून घेऊ. तुम्ही पाहिजेल त्या आकारात करू शकता. काही ठिकाणी याला तांदळाचे सांडगे पण म्हणतात. तर फुलं तीन चार दिवस उन्हामध्ये वाळून झालेले आहे. आता आपण तळून घेऊ. तर बघू शकता किती फुललेले आहे. तर तळल्यानंतर साईज बघू शकता तुम्ही केवढे फुलले ते.